घामाचा पैसा. धन्नाशेटचा मुलगा राम अगदीच आळशी. घरात गडगंज संपत्ती. एकुलता एक लाडाचा. काम कधी करावंच लागलं नाही. आता एकवीस वर्षांचा झाला. शेठजींना काळजी पडली. याचे कसे होणार? साठलेला पैसा किती दिवस पुरेल? दुसरे दिवशी त्यांनी मुलाला बोलावले व म्हणाले, हे बघ, आज तू सकाळीच बाहेर जा. काहीतरी काम करून पैसे मिळवून आण, तरच तुला जेवायला मिळेल. मुलाला काहीच कळेना. तो बहिणीकडे गेला. तिने त्याला एक रुपया दिला. शेठजींनी तो विहिरीत फेकून दिला. दुसऱ्या दिवशी आईकडून घेतला. तिसऱ्या दिवशी मात्र कोणीही पैसे द्यायचे नाहीत हे उमजल्यावर स्वारी घराबाहेर पडली. स्वारी घराबाहेर काम शोधायला निघाली. पण काय काम करणार? बारा वाजेपर्यंत हिंडला, काम मिळेना. पोटात कावळे कोकलायला लागले. स्टेशनवरून एक जड बॅग घेऊन येणारा माणूस दिसला. त्याला हमाल हवा होता. हा धावत पुढे गेला. साहेब, इकडे आणा. ती बॅग त्याने डोक्यावर उचलली. घामाघूम झाला. साहेबांनी आठ आणे हातावर ठेवले. घरी आला. शेठजींच्या हातावर आठ आणे ठेवले. दोन दिवसाप्रमाणेच शेठजींनी ते विहिरीत फेकले. हा चवताळून उठला. बाबा, अहो ते एवढे आठ आणे मिळवायला मला किती वणवण करावी लागली आणि तुम्ही ते फेकून दिलेत. शेठजींनी त्याला जवळ घेतले. पाठीवरून हात फिरवला. बाळा, आता मला काही काळजी नाही. कारण खऱ्या कष्टाची किंमत तुला आज कळली. दोन दिवस ह्याच्या दुप्पट रक्कम फेकली, पण तुला राग आला नव्हता, कारण त्यामागे कष्ट नव्हते. स्वकष्टाची कमाई तीच खरी कमाई.